नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसात कापूस पिकाचे बाजारभाव अजूनही वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील, तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे, तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल, त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे किनवट. आवक 716 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 8010 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक 442 क्विंटलची. कमीत कमी दर 7690 रुपये, जास्तीत जास्त दर 8010 रुपये, तर सर्वसाधारण दर 7890 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 2604 क्विंटलची. कमीत कमी दर 7789 रुपये, जास्तीत जास्त दर 8010 रुपये, तर सर्वसाधारण दर 7899 रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक 85 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7350 रुपये, तर सर्वसाधारण दर 7225 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर 7125 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 230 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 701 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक 515 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7380 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये.